होश में आओ, होश में आओ,
सिद्धि सिद्धि होश में आओ, बात करो, बात करो, बात करो, बात करो,
होश में आके अरे होश में आके अरे जोश में आके जोश में आके अरे बात तो तुमको अरे बात तो तुमको न्याय तो तुमको न्याय तो तुमको
करनी होगी, करनी होगी, देना होगा, देना होगा।
पिंपळगाव बसवंत टोल नाका कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पिंपळगाव बसवंत टोल नाका खुला करून देण्यात आले आहे. या संदर्भात कोणतीही सिस्टीम आता सध्या सुरू नाही. CCTV footage, FASTag हे सगळं या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. तर कोणताही कर्मचारी या टोल नाक्यावर देखील बघायला मिळत नाही आणि पूर्णपणे फ्री हा टोल नाका करून दिलेला आहे. कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू केलेले आहेत. त्यामुळे एकही वाहनाचे टोल या ठिकाणी कट होताना दिसत नाही. त्यामुळे वाहनधारकांमध्ये देखील समाधानाचे वातावरण निर्माण आहे. मात्र कर्मचाऱ्यांच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत या ठिकाणी टोल हा खुलाच राहणार असल्याचा देखील टोल कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे.
यांची पगारवाढ ही नियमाप्रमाणे होणारी होती, परंतु आतापर्यंत 1 रुपयाची पगारवाढ या कामगारांची त्या ठिकाणी झालेली नाही. त्याचप्रमाणे आम्ही मागे आंदोलन केलं होतं, यांचे अचानक यांच्या पगारातले 2000 त्या ठिकाणी कमी केले, 5000 कमी केले. आम्ही आंदोलन केल्यानंतर परत त्यांचे ते क्रेडिट त्या ठिकाणी पैसे झाले. त्याचप्रमाणे इथे काही सिनियर महिला कामगार म्हणून काम करतात, त्यांना महिना महिना 8-8 दिवस त्या ठिकाणी 16-16 तासाची ड्युटी मुद्दाम हॅरेसमेंट म्हणून या टोल प्रशासनाने अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केली. मध्ये त्याचं कन्वर्ट करून त्या लीवचा त्यांना फायदा आला, परंतु आतापर्यंत कोणत्याही लीवचा फायदा यांना या कामगारांना त्या ठिकाणी मिळाला नाही. जो काही ग्रुप इन्शुरन्स असतो त्यामध्ये 75% जो काही इन्शुरन्सची रक्कम असते ती या ठिकाणी टोल प्रशासन त्या ठिकाणी भरत असते आणि 25% कामगार भरतात, परंतु 1 रुपयाचं ग्रुप इन्शुरन्स त्या ठिकाणी काढला गेलेला नाही, पगारवाढ त्या ठिकाणी झालेली नाही, मनमानी त्या ठिकाणी केली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही पदोन्नती त्या ठिकाणी करण्यात येत असते ती सिनियरिटी प्रमाणे केली पाहिजे. मग ती XYZ कोणी असेल, महिला असेल, पुरुष असेल, त्या स्किल प्रमाणे आणि त्यांच्या सिनियरिटी प्रमाणे केली पाहिजे. परंतु यांचं कोणीतरी लांगून चालून करतंय, पुढे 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 करते म्हणून त्यांची पदोन्नती करणे हा खऱ्या अर्थाने निषेध आम्ही या ठिकाणी करतो.
आज या ठिकाणी मी वैशाली रसाळ या ठिकाणी TC म्हणून काम करत आहे. तर आमचं जुलैपासनं पेमेंट वाढ आणि पेड लीव्ह ज्या श्री साई कंपनी नंतरून ही रिद्धी सिद्धी कंपनी आल्यापासनं या ठिकाणी आमच्या लीव्ह, पेड लीव्ह ह्या सर्व थांबवण्यात आलेल्या आहे. तर कंपनीला आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही तिथं निवेदन दिलेलं आहे. भडंगे सरांमार्फत, यतीन भाऊंमार्फत आम्ही निवेदन दिलं, पण त्या निवेदनाला कोणीही आम्हाला साथ दिलेली नाही. तर आता आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आज सकाळी 10 वाजता आम्ही या ठिकाणी आलोय. तर त्या ठिकाणी मॅनेजमेंटचे फक्त HR sir होते, तर त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं. त्याच्यानंतरून स्वतः ते बोलले की आम्ही वरिष्ठांशी बोलतो. वरिष्ठांशी बोलल्यानंतर आम्ही त्यांना असेही 6 महिने दिलेले होते. वरिष्ठांशी बोलल्यानंतरूनही आमचे कुठल्याही मागण्या मान्य केलेल्या नाही. आणि या ठिकाणी आमचं वेतन जे आहे ते स्किलनुसार वेतन जे आहे ते वाढ कोणतीही करण्यात आलेली नाही. सरळ आम्हाला सांगितलंय की आम्ही या ठिकाणी आम्ही पेमेंट वाढ देऊ शकत नाही किंवा पेड लीव्हही देऊ शकत नाही. आणि अरेरावीची भाषाही या ठिकाणी केली जाते. त्याच्यानंतर स्किलनुसार जे प्रमोशन असतं रँकनुसार, ते प्रमोशन डायरेक्ट खालच्या रँकपासून डायरेक्ट या ठिकाणी मोठे मोठे रँक दिलेले आहे. त्या ठिकाणी XYZ PRO ही रँक, ह्या रँकसाठी पत्रकारितेचा कोर्स तरी मिनिमम पाहिजे असतो ह्या रँकसाठी. तर त्या रँकला तर तसं न करता या ठिकाणी लोकल मॅनेजर म्हणून या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. तर ही नियुक्ती जी आहे या ठिकाणी कुठल्याही कर्मचाऱ्याचं प्रमोशन होऊ नये असं मी इथे त्यावेळेस पण यतीन साहेबांना सांगितलं होतं, भडंगे साहेबांना सांगितलं होती. पण या ठिकाणी जे मॅनेजरांसोबत असतात, त्यांच्याशी घनिष्ठ संबंध असतात, त्यांच्या त्या ठिकाणी प्रमोशन केले जातात. दुसरं असं की कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी वेतनामधनं, पेमेंटमधनं डेबिट कटिंग होते. एखादी गाडी सोडली किंवा मॅन्युअली नंबर चुकला गेला तर त्या ठिकाणी डेबिट कट केलं जातं. पण सपोज त्यांना मॅनेजरांना जर एखाद्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या फेवरच्या जर कॉल केला गेला तर त्या व्यक्तीचं जे डेबिट आहे ते माफ केलं जातं, पण बाकीच्या कर्मचाऱ्यांचं डेबिट हे पेमेंटमधनं कटिंग केलं जातं. आणि या ठिकाणी 16 घंट्याच्या ड्युट्याही भरपूर दिवसापासून केल्या जातात. 8 तासाची आफ्टर करून नाईटही केली जाते आणि सरांना सांगून या गोष्टी केल्या जातात. काही कर्मचारी उशिरा आले तरी सुद्धा त्यांचं ड्युटी लागली जाते. तर या सगळ्या गोष्टी आमची ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण कार्यकर्ते आणि आम्ही सर्व कर्मचारी या ठिकाणी जमा झालेलो आहोत.